अद्वैत रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर सुद्धा अनामिका आणि सोहम यांचं होळीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी जो काही प्रकार घडलेला आहे, सोहमने तिला प्रपोज केलेला आहे, हे सर्व क्षण अद्वैतच्या डोळ्यासमोर येत असतात. या सर्वांचा तो विचार करत असतो. तो मोबाईल चार्जिंगसाठी लावलेला असतो. चार्जिंगचं बटन चालू असतं, परंतु त्याचा फोन हातात बाजूलाच असतो. तेव्हा अद्वैत विचार करत असतो, म्हणजे नक्की हा पठ्ठा प्रेमात पडला आहे. तर त्या बाबतीत तो खूप सिरियस आहे, कारण रिलेशन सांभाळणं हे अगदी खूप कठीण असतं. हातामध्ये जेव्हा वाळू घेतल्यानंतर ती निसटून जाऊ नये तेवढं आपल्याला सांभाळावं लागतं. तितक्याच जास्त पटीने आपल्याला हे नातं देखील सांभाळावं लागतं. आणि सोहम अजून लहान आहे, त्यालाही सांभाळण्यासाठी मीच मात्र त्याला सपोर्ट केला पाहिजे. माझ्या बाबतीत जे झालं ते त्याच्या बाबतीत व्हायला नको आहे. या सगळ्या गोष्टींचा तो बारीकपणे विचार करत असतो. या नादामध्ये चार्जिंग लावायचं तो विसरलेला असतो. हातामध्ये पिन धरलेले असते. तेवढ्यात कला आतमध्ये येते आणि कला कपाट उघडते. कपाटातून आपले कपडे चेंज करण्यासाठी घेते. अद्वैत विचारतो. कला आता जवळ येते आणि कलाला समजते की अद्वैत कसलं तरी विचारात आहे. ती म्हणते की चांदेकर चांदेकर, परंतु त्याचं लक्ष नसतं. अद्वैत पूर्णपणे कलाकडे लक्ष देत नाही. त्याच्या हातामध्ये विचार करता करता मोबाईलची पिन तशीच असते. कला धक्का देते आणि चांदेकर, अरे कसला विचार करतोयस, तुझं लक्ष कुठे आहे? तेव्हा अद्वैत तरीसुद्धा शांतच असतो, तिला काहीही सांगत नाही. काही नाही असं म्हणून तो बाजूला होतो. कला म्हणते की अरे तू फोनसुद्धा अजून चार्जिंगला लावलेला नाही आहेस. आता अद्वैतच्या लक्षात येते की आपण फोन चार्जिंगला लावायला गेलो होतो, परंतु तो विसरला आहे. यानंतर अद्वैत म्हणतो की हो चुकून राहिला. तेव्हा कला म्हणते की चांदेकर चुकून, अरे चुकून असे म्हणतो. अरे हे बघ, सर्वसामान्य माणसाकडून हे घडलं तर आम्ही समजू शकतो, पण तू तर the great Advait Chandekar आहे ना. अरे स्वतःला मात्र अगदी परफेक्शनच्या पद्धतीने तू करून घेतलेले सुद्धा आहे. अरे तुमच्याकडून या चुका होऊच कशा शकतात? अरे मला सांग, कसला विचार करतो आहेस तू? अद्वैतला खूप असं इरिटेट होत असतं. तो लगेच ओरडतो, तुला काय सांगू मी, तसला कसलाही विचार मी करत नाही. कला म्हणते की हे बघ, फोन चार्जिंगला नाही आहे, मी माझ्या हाताने फोन चार्जिंगला लावते. म्हणून कला फोन चार्जिंगला लावते. अद्वैत म्हणतो मला फ्रेश व्हायचं आहे, माझा टावेल कुठे आहे? ह्यानंतर अद्वैतकडे कला पाहते आणि अद्वैतला विचारतो की अगं माझ्याकडे काय बघते, मी तुला माझा टॉवेल कुठे ठेवला आहे विचारतोय. त्यावरती कला म्हणते की अरे इतका कसला खोल विचार करतोयस, मला सुद्धा कळू दे. तेव्हा हे बघ, तुझ्या मनावरचा भार कमी होईल, सांग मला काय झालंय, मार्गसुद्धा सापडू शकतो. अद्वैत लगेच म्हणतो की हे बघ बाजूला हो, मला जाऊन दे. कला म्हणते नाही जाऊ देणार. अद्वैत म्हणतो की बाजूला हो, का आडवी येतेस? कला म्हणते नाही जाऊ देणार. अद्वैत तिला म्हणतो की साईडला हो. कला म्हणते की मी नाही जाऊ देणार.
यानंतर अद्वैत म्हणतो, हो मी सोहमचाच विचार करत आहे. कला अगदी खुश होऊन म्हणते की राईट, हे बघ सोहम अगदी प्रेमात आहे बरं का. तेव्हा अद्वैतही म्हणतो की हो ना, तोच तर मी विचार करतोय, त्यांच्यासाठी आपण काहीतरी सरप्राईज असं दिलं पाहिजे तो जेणेकरून सोहम हा खुश होईल. त्यावरती कला सोफ्यावरती बसते आणि अद्वैतला म्हणते की अजून त्यासाठी काय करता येईल बरं. त्यावरती अद्वैत म्हणतो की तेच तर मला कळत नाही, त्याबद्दल मी विचार करतोय. दोघेही विचार करतात, एकासोबत एक असं चुटकी वाजवत आयडिया मारत त्या दोघांचं सुरू असतं. दोघंसुद्धा एकमेकांसोबत आयडिया हा शब्द बोलतात आणि सारखे एकमेकांकडे बघत असतात. यावरती कला म्हणते की अगोदर तू सांग. अद्वैत म्हणतो नाही तू सांग. दोघंही एकमेकांसोबत जो काही त्यांच्या मनामध्ये विचार आलेला असतो तो बोलत राहतात. लग्नाची बोलणी तेव्हा कलाही लगेच हात पुढे करते आणि टाळी देते. लगेच दोघंही एकमेकांना टाळी देतात. कला म्हणते की बघ आपली जी काही विचार करण्याची पद्धत आहे ना ती सुद्धा मॅच होते, म्हणजे आपण सारखेच आहोत, वेगळे नाही आहोत, एकमेकांना अगदी सेम टू सेम बोलत असतो. अद्वैत म्हणतो की आता सिमिलॅरिटी सिमिलॅरिटी नाचत बसू नको. कला म्हणते हो बरं झालं तू मला आठवण करून दिलीस, थांब मी लगेच आपल्या सारखेपणाच्या कॉलममध्ये लगेच लिहिते.